नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. तांदळाच्या पिठाचे मोदक केल्यावर त्याची उकड शिल्लक राहते, त्याच्यापासून आज आपण एक छान अशी रेसिपी करणार आहोत. शिल्लक राहिलेल्या तांदळाची उकड घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरचीचे तुकडे, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालूया. उकड काढताना किंचितच मीठ घालतो म्हणून मीठ व्यवस्थित घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता याची छान पेस्ट बनवून घेऊयात. पेस्ट तयार झालेली आहे. उकड एका ताटामध्ये घेऊयात. तयार केलेली पेस्ट उकडीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स करत असताना पाण्याचा वापर करायचा नाहीये. पीठ मळत जाऊ तशी पेस्ट मिक्स होत जाते. हे बघा, पेस्ट मिक्स करून झाल्यावर पिठाला सुरेख रंग आलेला आहे. आता आपण पुढची क्रिया करूयात. तांदळाच्या पिठाचा हात घेऊन याचे एकसारखे गोळे बनवून घेऊयात. गोळे आपले बनवून झालेले आहेत. एक गोळा घेऊन दोन्ही हाताने पुन्हा मळून घेऊयात. सुक्या पिठामध्ये बुडून याची मोठी चपाती लाटून घेऊयात. आपण जशा नेहमीच्या चपात्या लाटतो तशीच याची चपाती लाटून घ्यायची आहे. हे बघा, काठ जास्त जाड ठेवायचे नाहीयेत. एकसारखा पुरीचा आकार यावा म्हणून वाटीने अशा पद्धतीने आकार काढून घेऊयात. आकार काढून झाल्यावर पुरी ताटामध्ये काढूया, म्हणजे ती एकमेकांना चिटकणार नाहीत. एक एक पुरी लाटण्यापेक्षा मोठी चपाती लाटून वाटीने आकार काढल्यामुळे आपला भरपूर वेळ वाचतो. याच पद्धतीने शिल्लक पिठाच्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे. पाणी उकळल्यानंतर पुरीचे ताट ठेवून त्याच्यावर झाकण ठेवूया. पाणी लवकर उकळण्यासाठी झाकण ठेवलेले असल्यामुळे झाकण पुसून ठेवायचे आहे. असं केल्यामुळे पुरीवर पाणी पडणार नाही. 10 मिनिटे मोठ्या आचेवर वाफवून घेऊयात. 10 मिनिटे झालेली आहेत, झाकण काढूया. आजची आपण रेसिपी केलेली आहे तिला निवगरे असे म्हणतात. ताट बाजूला काढूयात.
दुसरे तयार केलेले ताट वाफवायला ठेवूयात. या निवगऱ्या गरम गरम खायला खूप छान लागतात. अशा निवगऱ्या तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.